हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकायला शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकायला शाळेत. शाळेमध्ये ओ शिकायाले वारकरी संत. शाळेमध्ये ओ शिकायाले वारकरी संत. सावळ्या हरीची मूर्त पाहुनी झाले भाग्यवंत. कुंडलिक तो मॉनिटर होता. कुंडलिक तो मॉनिटर होता शिकाया शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकाया शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकायला शाळेत.